माहुर ते धनोडा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. येथे प्रसिद्ध रेणुका देवीचं मंदिर आहे, जिथे लाखो भक्त दर्शनासाठी येतात. त्यामुळे हा रस्ता 24 तास सुरू असतो. पण गेल्या 20 वर्षांपासून या रस्त्यावर खूप मोठे मोठे खड्डे पडलेत आणि ते अजूनही तसेच आहेत. त्यामुळं भाविक माहूरला जाणं टाळतायत. जेव्हा राजकीय नेते येतात तेव्हाच या रस्त्याची थोडी डागडुजी होते, पण 2 दिवसातच हा रस्ता पुन्हा खराब होतो आणि पाण्याखाली जातो. या रस्त्यावरून आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी आणि न्यायमूर्ती सुद्धा नेहमी प्रवास करतात. मग त्यांना हा खराब रस्ता दिसत नाही का, असा सवालही इथल्या स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. संपूर्ण महामार्ग सुधारण्यात आला आहे, पण फक्त हा 1 किलोमीटरचा भाग गेली 20 वर्ष तसाच प्रलंबित आहे. याच रस्त्यामुळे रस्ते विभागावर टीका सुद्धा होती आहे. इथे वारंवार अपघात सुद्धा झालेले आहेत, पण अजूनही कुणी लक्ष दिलं नाही. तरी सदर रस्ता लवकरात लवकर तयार करावा अशी मागणी इथल्या स्थानिकांनी केली आहे. प्रशासनाकडे ही मागणी करण्यात आली आहे.